आटपाडी आणि विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्यांकडून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दोन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. लखन संभाजी चव्हाण वय वर्ष छत्तीस, राहणार बादलकोट, तालुका पंढरपूर असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की खानापूर तालुक्यातील लेंगरे येथे मंगल जंगम यांच्या घरी चोरी झाली होती आणि या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक करत होते आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार लखन चव्हाण हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी विट्यातील बळवंत कॉलेज परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून संशयित चव्हाण याला ताब्यात घेतलं. यावेळी त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि या दागिन्यांबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की लेंगरे येथील घरात मध्यरात्रीच्या सुमारास चोरी केली. तसेच आटपाडी येथील बाळेवाडी येथे घरात झोपलेल्या महिलेच्या उशाला ठेवलेले दागिने चोरल्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दोन लाखांचा ऐवज जप्त करण्यात आला आणि पुढील तपासासाठी विटा पोलिसांच्या स्वाधीन केलं. दरम्यान चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.